Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
नागरिकांनो सावधान, तुमच्या घराशेजारी फिरत आहे बाळ चोरणारी टोळी. सांगली पोलिसांनी केला पर्दाफाश.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. सांगलीच्या विश्रामबाग येथून अपहरण करण्यात आलेल्या एक वर्षाच्या चिमुकल्याला शोधण्यात आणि बाळ चोरणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात सांगली पोलिसांना यश आलं. सांगली पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेनं अपहरित बाळाचा शोध घेऊन त्याला तिच्या आईच्या स्वाधीन केलं. या अपहरण नाट्यामध्ये तिघांचा समावेश असून यापैकी एकास अटक करण्यात आली आहे, तर अन्य दोन फरारी आहेत. यात एका महिलेचाही समावेश आहे. वीस ऑक्टोबर रोजी बाळ चोरीचा प्रकार घडला होता. याबाबत बाळाच्या आईनं तक्रार दिल्यानंतर सांगली पोलिसांनी तपास सुरू केला. यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेल्या माहितीनुसार तिघांनी आईजवळ झोपलेल्या बाळाचं अपहरण केल्याचं समोर आलं. यातील गोलंदाज नामक संशयिताला ताब्यात घेतल्यानंतर सदरचं बाळ हे रत्नागिरी जिल्ह्यातील सावर्डी इथं असल्याचं समोर आलं. त्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेनं तातडीनं सावर्डी इथं जाऊन सदरचं बाळ ताब्यात घेतलं. या बाळाची विक्री केल्याचं या निमित्तानं समोर आलंय. या प्रकरणी इनायत गोलंदाज, इम्तियाज पठाण आणि वासिमा पठाण या तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला. यापैकी इनायत यास अटक करण्यात आली आहे. ज्यांना मुलं होत नाहीत अशांना बाळ चोरून विक्री करणारी ही टोळी असून सांगली पोलिसांच्या या कामगिरीमुळे आईपासून विलगलेल्या एक वर्षाच्या चिमुकल्याला पुन्हा मातृत्व मिळालंय.
सांगली जिल्हा पोलीस दलाने एक एक वर्षाचं बाळ ज्याचं अपहरण झालं होतं, त्याचा जो गुन्हा नोंद विश्रामबाग पोलीस स्टेशन येथे गुन्हा नंबर तीनशे एकोणसाठ ऑब्लिक पंचवीस असा करण्यात आला होता. साधारण अ, वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हे बाळ रात्रीच्या सुमारास मध्यरात्री त्याच्या आईवडिलांच्या ताब्यातून हे नेण्यात आलं होतं. या एक वर्षाच्या बाळाचे आईवडील हे राजस्थान राज्यातील मजूर सांगली इथे आलेले होते आणि मध्यरात्री हे बाळ नेल्यामुळं घरच्यांनी त्याची कोणती कल्पना नव्हती, परंतु जे पोलीस विभागाकडं पुरावे उपलब्ध झाले, तपासामध्ये जी पुढं गती देण्यात आली त्यानुसार आम्हाला काही संशयित व्यक्ती आणि वाहन त्या ठिकाणी आढळून आलं. त्याच्या आधारावर आम्ही हे बाळ तात्काळ आरोपीने ज्या ठिकाणी देण्यात आलं होतं त्या ठिकाणून सुखरूप परत आणलेलं आहे आणि त्याच्या आईवडिलांच्या पालकांच्या ताब्यातही दिलेलं आहे. यामध्ये एकूण तीन आरोपींचा सहभाग असल्याचा आत्तापर्यंत तपासात निष्पन्न होत आहे. एका आरोपीस पोलिसांनी, गोलंदाज नावाचा एक आरोपी आहे, त्यास पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. इतर दोन आरोपी आम्ही तात्काळ ताब्यात घेऊ. माझं सर्व नागरिकांना या ठिकाणी नम्र आव्हान असेल की आपण आपली लहान मुलं यांची काळजी घेणं हे आपली जबाबदारी आहे. इव्हन आपल्या शेजारील पण जी लहान मुलं असतील, कोणत्याही प्रकारे संशयित व्यक्ती आपल्या परिसरामध्ये आढळून आला किंवा तसं काही आपल्याला जाणवलं तर तुम्ही पोलीस विभागाशी संपर्क साधा आणि आपण एक जागरूक नागरिक म्हणून आपली भूमिका त्या ठिकाणी पार पाडणं अत्यंत गरजेचं आहे. मी माझ्या टीमचं कौतुक करतोच आणि सोबतच त्यांना योग्य तो रिवॉर्ड पण त्या ठिकाणी त्यांच्या चांगल्या कामगिरीसाठी आमच्याकडून देण्यात येईल. जय हिंद.
सांगलीवरून Star News Marathi चा रिपोर्ट.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.